बघा, रमेश गोव्यातून मुंबईला साठ किलोमीटर प्रतितास वेगाने जात आहे. सुरेश त्याच वेळी मुंबईतून गोव्याला ताशी एकशे वीस किलोमीटर प्रतितास वेगाने येत आहे. गोवा ते मुंबई अंतर सहाशे किलोमीटर आहे. दोघांनी एकाच वेळी न थांबता प्रवास केल्यास किती वेळाने त्यांची भेट होईल हा प्रश्न. आणि याचं उत्तर त्यांच्या भेटीची वेळ एकूण मिनिटामध्ये सांगा सर. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या सर. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये लक्षात घ्या, अंतर बराबर वेळ गुणीला वेग, त्याच्यासोबत गुणीला पाचशे अठरा घ्यायचे काय ही काही गरज नाही लेकरांनो. प्रश्नामध्ये अंतर दर्शवलं आणि छेदस्थानी घ्यायची वेगांची बेरीज. हे वेगांची बेरीज का घ्यायची तर ते दोघं परस्पर विरुद्ध बाजूनं प्रवास करत आहेत. जेव्हा दोन गाड्या, दोन व्यक्ती परस्पर विरुद्ध बाजूनं प्रवास करतात तेव्हा वेगांची बेरीज करायची असते. हे काही ठोकताळे. एक सूत्र आम्ही अभ्यासलं की अंतर भागीला वेग बराबर वेळ, तेच ते सूत्र आणि या सूत्राचा अवलंब प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी करा. लक्षात घ्या, इथं गोवा ते मुंबई एकूण अंतर सहाशे किलोमीटर आहे असं गणित म्हणते. छेदस्थानी दोघांच्या वेगाची बेरीज करायची म्हणजे एकाचा वेग साठ, दुसऱ्याचा एकशे वीस, म्हणजे साठ अधिक एकशे वीस. सहाशे अंशस्थानी असेच ही बेरीज एकशे ऐंशी सर, इथं शून्याला शून्य घालवा, साठ छेदस्थानी अठरा हा भाग जातो तीन पॉईंट तेहतीस न. हे तुम्हाला एवढ्या लवकर कळालं कसं सर? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, त्या कारणान्वये ही त्यांच्या भेटीची वेळ आहे. मात्र आम्हाला उत्तर मिनिटामध्ये हवं सर. बघा, तीन पॉईंट तेहतीस तास म्हणजे इथं तीन तास म्हणजे एकशे ऐंशी मिनिट, ही गोष्ट क्लिअर. आता तीन पॉईंट तेहतीस मध्ये वाटल्यास इथं सविस्तर मांडतो. तीन पॉईंट तेहतीस याच्यामधले तीन हे तास आहेत आणि पॉईंट तेहतीस हे लेकरांनो आहेत मिनिटे. हे तीन तास म्हणजे एकशे ऐंशी मिनिटं. एका तासामध्ये साठ मिनिटं असतात, तीन तासाची मिनिटं तीन गुणीला सात एकशे ऐंशी मिनिटं. ओके, प्रश्न राहिला शून्य पॉईंट तेहतीस मिनिटं म्हणजे किती मिनिटं, लक्षात घ्या.
शून्य पॉईंट तेहतीस मिनिटं जे उत्तर प्राप्त झालं, हे मिनिटं म्हणजे किती मिनिटं बाबा? तर याच्या उत्तरासाठी तासाभरातले साठ मिनिटं गुणीला घ्या लेकरांनो. अशा पद्धतीची काही प्रोसेस. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. सायंत्री अठरा सर, हाचा आला एक, सायंत्री अठरा आणि एक एकोणीस सर. म्हटल्यास इथे एकोणीसही मांडायला चालतात, इकडे संख्या नाही, लक्षात घ्या. दशांश चिन्ह नाही समजून गुणाकार करा. आता दशांश चिन्हानंतर दोन घरं आहेत म्हणून दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. याचं वास्तविक उत्तर एकोणीस पॉईंट आठ मिनिटे. लक्षात घ्या, लक्षात घ्या. हे तीन पॉईंट तेहतीस हे काय आहेत लेकरांनो? तास आहेत. म्हणजे हे मिनिटं नाहीत होणार. हे संपूर्ण उत्तर प्राप्त झालं आम्हाला तास, तीन पॉईंट तेहतीस तास. म्हणजे हे तीन सुद्धा तास आहेत आणि पॉईंट तेहतीस म्हणजे शून्य पॉईंट तेहतीस हे सुद्धा काय आहे? तास आहे. म्हणजे शून्य हे शून्य पॉईंट तेहतीस तास याचं जे निरूपण, याचं जे विश्लेषण हवं तर ते हे हे शून्य पॉईंट तेहतीस तास म्हणजे किती मिनिटं? एकोणीस पॉईंट आठ मिनिटं. याला अप्रॉक्सिमेटली याला अप्रॉक्सिमेटली म्हणजे जवळचं उत्तर वीस मिनिटं आम्ही गृहीत धरू शकतो. हे स्वातंत्र्य थोडंफार परीक्षार्थ्यांना असते. हे शून्य पॉईंट तेहतीस तास म्हणजे किती मिनिटं? तर वीस मिनिटं. आता या मिनिटा मिनिटाची बेरीज म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर दोनशे मिनिटं हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये दर्शवलेलं असेल. प्रश्न होता की दोघांनी एका वेळी न थांबता प्रवास केल्यास किती वेळाने त्यांची भेट होईल? सर, प्रश्नाचं उत्तर मिनिटामध्ये सांगा. दोनशे मिनिटांनी लेकरांनो त्यांची भेट होईल. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.